आपल्या घराचं स्वप्न करायचं आहे तेही जुनं घर देऊन नवीन घर घेण्याचं. यंदाच्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती बदलापूरमधील फर्स्ट होम घेऊन आलेलं आहे ग्राहकांसाठी एक नवीन स्कीम, ती म्हणजे जुनं घर द्या आणि नवीन घर घ्या, तेही कात्रपसारख्या प्राईम लोकेशनवरती. सध्या मी त्याच फ्लॅटमध्ये आहे. आपण बघू शकतो की हा लक्झरियस फ्लॅट तुम्हाला कात्रपसारख्या प्राईम लोकेशनवरती तुम्हाला अगदी स्वस्त दरात आणि एक्सचेंज ऑफरमध्ये मिळणार आहे. फर्स्ट होमचे संचालक गुरप्रीत सिंग जे आहेत त्यांनी ही स्कीम जी आहे ही ग्राहकांसाठी आणलेली आहे आणि यंदाच्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती तुमचं हक्काचं घर जे आहे ते आता एक्सचेंज ऑफरमध्ये पूर्ण होणार आहे. आणि नक्कीच आपण जर बघितलं तर बदलापूरमधला हा two B H K flat सध्या आपण बेडरूममध्ये आहोत. आणखीन एक त्यांचा बेडरूम आहे, हॉल आहे आणि किचन असा हा टू बी एच के जो फ्लॅट आहे हा तुम्हाला अगदी माफक आणि अल्प दरामध्ये तेही एक्सचेंज ऑफरमध्ये मिळणार आहे. हा दुसरा जो बेडरूम आहे तो देखील आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर असं इंटेरियर जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि ह्या इंटेरियरच्या नुसारच तुम्हाला हा फुल फर्निश्ड जो फ्लॅट आहे, सेमी फर्निश्ड फ्लॅट हा तुम्हाला या ठिकाणी कात्रपसारख्या प्राईम लो प्राईम लोकेशनवरती मिळणार आहे. गुरप्रीत सिंग जे आहेत या फर्स्ट होमचे संचालक, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, गुढीपाडव्यानिमित्त आपण ऑफर आणलेली आहे, काय नेमकं ही ऑफर आहे?
हो.
एक्सचेंज ऑफर आहे.
ही आम्ही एक्सचेंज ऑफर ठेवली आहे गुढीपाडवानिमित्त की आम्ही जे सेल्सचा फीडबॅक घेतला त्याच्यामध्ये आम्हाला असं फीडबॅक आला आहे की लोकांना नवीन घर घ्यायचं आहे, पण कोणाचं जुना घर त्यांना विकून घ्यायचं आहे किंवा कोणाचा जुना घरचं लोन असल्यामुळे लो- त्यांची ई एम आयचा एलिजिबिलिटी बसत नाही आहे लोनची. तर हे सगळे फॉलोअप फीडबॅक मी घेतले सेल्सकडून आणि त्याच्यावर आम्ही एक सॉल्युशन काढलं आहे की कस्टमरला जर जुना विकून नवीन घ्यायचाच आहे तर त्यांचा तो जो विकण्याचा हेडेक आहे तो हेडेक त्यांना न देता आम्ही तो ट्रान्झॅक्शन करून त्यांना एक नवीन घर देऊ आणि तो विकण्याचा हेडेक आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये कस्टमरला पण चांगलं संधी आहे की त्यांना पण कुठे फिरायची गरज नाही आहे. आमचं घर पसंत करा, तुम्हाला परवडत असेल डीलमध्ये तर आपण ते नवीन घर ट्रान्झॅक्शन करू आणि तुमचं घर तुम्हाला आम्हालाच घ्यायचं आहे आणि तुमचे पैसे तुम्हाला भेटून जातील.
म्हणजे कस्टमरला याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा हेडॅक नसणार.
त्याच्यामध्ये हेडेक नसणार आहे आणि त्यांचा लोन जुना चालू असेल ते पण क्लोज होऊन क्लोज होऊ शकतो आणि त्यांची एलिजिबिलिटी वाढते नवीन घर घ्यायची का किमान त्यांचं नवीन स्वप्न लवकर पुरा पूर्ण होऊ शकतो. त्याच्यामध्ये असं आहे की त्यांना जर दुसरीकडे घर त्यांना त्यांनी विकलं तर ते भाड्याने कुठे राहणार, ते पण त्यांना प्रश्न नसणार आहे. तर याच्यामध्ये चांगला कस्टमरला बेनिफिट्स आहेत.
म्हणजे आपण जर आपलं जुनं घर विकलं आणि नंतर नवीन घराचं स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न केला तर भाड्याने आपल्याला घर मिळण्यासाठी देखील अडचणी येतात. त्यामुळं इथे तुमच्या सर्व अडचणी सुटणार आहेत. त्यामुळं लवकरात लवकर आपण दिलेल्या स्क्रीनवरती संपर्क साधून फर्स्ट होमच्या गृहप्रकल्पामध्ये आपलं हक्काचं घर यंदाच्या गुढीपाडव्याला बुक करा. कॅमेरामॅन रवीसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.